नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 22 मे सायंकाळचे 5:45 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम काल सकाळच्या 8:30 ते आज सकाळी 8:30 दरम्यान राज्यात बहुतांश ठिकाणी पावसाच्या सरी बसल्या. बुलढाणा, अकोला, वर्ध्याच्या भागांमध्ये, इकडे सोलापूर, धाराशिव, सातारा, पुण्यातील काही भाग असतील मुसळधार पाऊस झाला. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोव्याकडे मुसळधार ते अतिमुसळधार पावसाच्या सरी बरसल्या. तसेच ठाणे, पालघर, अहिल्यानगर, सांगली, त्यानंतर इकडे नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगावचे काही भाग, छत्रपती संभाजीनगर, जालना म्हणजे जवळपास संपूर्ण जिल्ह्यांमध्ये हलका मध्यम तर काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस हा बरसलेला आहे. आणि सध्याची जर स्थिती पाहिली तर काल ज्या ठिकाणी मान्सून होता त्या ठिकाणीच आहे. मात्र हवामान विभागाच्या ताज्या अपडेटमध्ये असं कळवण्यात आलेलं आहे की येत्या 2 ते 3 दिवसात मान्सून केरळमध्ये पोहोचेल. राज्यात मान्सून केव्हा येईल याबाबतच्या अजून स्पष्ट अपडेट्स आलेले नाहीत. काही मॉडेल असं दाखवू लागले आहेत की जूनच्या सुरुवातीला राज्यात कदाचित पाऊस कमी होईल, त्यामुळे पेरणीची घाई करू नका, नाहीतर दुबार पेरणीचं संकट येऊ शकतं. पाण्याची उपलब्धता बघा, पुरेसा पाऊस बघा आणि मगच मान्सून आल्याचं कळल्यानंतरच पेरणीची तुम्ही तयारी करू शकता. बाकी सध्या पेरणीपूर्व मशागतीची कामे चालू ठेवा. सध्याची आता जर आपण परिस्थिती पाहिली तर अरबी समुद्रात जे काही कमदाबाचं क्षेत्र तयार झालेलं आहे साधारणतः सिंधुदुर्ग, रत्नागिरी किनारपट्टीच्या जवळ आहे. सुरुवातीला असे अंदाज होते की हे सिस्टीम उत्तर पश्चिम दिशेने सरकत जाण्याचा असा अंदाज होता, पण गेल्या काही तासांमध्ये ही सिस्टीम उत्तरेकडे थेट सरकते आणि ताज्या आलेल्या बरेचसे मॉडेलचे अपडेट्स आहेत त्याच्यानुसार ही सिस्टीम उत्तर पश्चिमेकडे न सरकता राज्याच्या किनारपट्टीला घासून जाईल आणि जर ही किनारपट्टीवरती च्या खूप जवळ राहिली तर याची तीव्रता वाढण्याचा अंदाज नाही. कमी दाब ते तीव्र कमी दाब किंवा डिप्रेशनपर्यंत मजल मारू शकते ही सिस्टीम. बाकी चक्रीवादळ जे आधी अपडेट्समध्ये वाटत होतं की चक्रीवादळ बनू शकते, जर हे उत्तर पश्चिमे गेलं असतं तर चक्रीवादळ बनण्याची शक्यता दाट होती, पण आत्ता सध्या असं काय दिसत नाही. ही सिस्टीम राज्याच्या किनारपट्टीला लागून जाताना दिसत आहे. काही मॉडेल हे राज्याकडे सुद्धा सिस्टीम येताना दाखवत आहेत. त्यामुळे राज्यात कोकण किनारपट्टी, घाटमाथ्यावरती किंवा मध्य महाराष्ट्र किंवा मराठवाड्यातील काही भागांमध्ये जोरदार पावसाच्या सरी पुढील 2 ते 3 दिवस सुद्धा आपल्याला पाहायला मिळतील. पण या सिस्टीममुळे खूप मोठा धोका आहे असं नाही. किनारपट्टीच्या भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस किंवा अतिवृष्टी होऊ शकते, मात्र अंतर्गत भागांमध्ये हा पाऊस मध्यम ते जोरदार या स्वरूपाचाच असेल. बाकी अजूनही याच्याबाबत काय ताज्या अपडेट्स आल्या, काय बदल झाले अपडेट्समध्ये, तर तुम्हाला त्याच्याबाबतची सर्वात प्रथम अपडेट आपल्या चॅनलवरती तुम्हाला कळवण्यात येईल. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करा, कारण येणारे अपडेट्स खूप महत्त्वाचे असतील.
बाकी राज्यात या सिस्टीममुळे ढगाळ वातावरण जसं आपण जे जिल्हे सांगितले होते त्या ठिकाणी पाहायला मिळतंय. कोल्हापूर, सिंधुदुर्ग मान्सूनसारख्या पाऊस सरी सक्रिय झाल्या. त्यानंतर इकडे रायगडपासून ते इकडे रत्नागिरीच्यापर्यंत सुद्धा पावसाचे ढग आहेत. मुंबईच्या आसपास सध्या नाहीत, मात्र रात्री गडगडाट आणि पाऊस अपेक्षित आहे. सातारा, पुण्याच्या ही भागांमध्ये पश्चिमेकडून पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे अशा प्रकारे जाणारे ढग पाहायला मिळाले आणि याही ठिकाणी मान्सूनसारख्या सरी खास करून पश्चिम भागांमध्ये पाहायला मिळाल्या. सोलापूरचे उत्तर भाग, धाराशिव, लातूर, अहिल्यानगर दक्षिण भाग, बीडचे दक्षिणेकडील भाग, परभणीच्या दक्षिण भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली अंदाजाप्रमाणे या जिल्ह्यांमध्ये पावसाचे ढग हे दाटलेले आहेत. एकूणच आज रात्रीचा विचार करायला गेलो तर रत्नागिरी, सिंधुदुर्गातील सर्वच तालुक्यांमध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता राहील. गोव्यातही काही ठिकाणी मुसळधार पाऊस होईल. रायगडमध्ये सुद्धा बऱ्यापैकी भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस होईल. मुंबई शहराच्या आसपास एक गडगडाट आणि पाऊस रात्री उशिरा पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्याचनंतर पुणे साताऱ्याच्या घाटाकडील किंवा मध्यापासून पश्चिमेकडील भागांमध्ये हलकी सरी किंवा हलक्या सरी राहतील, हलक्या मध्यम पाऊस सरी मान्सूनसारख्या या पाहायला मिळतील. मात्र खूप मोठा धोका नाही. घाटात एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार होईल, मात्र मध्यवर्ती भागापर्यंत येता येता हा पाऊस कमी राहील. त्यानंतर इकडे सोलापूरचे जर पाहिलं तर करमाळ्याच्या आसपास पावसाचा अंदाज आहे. इंदापूरकडे इकडे पुण्याच्या पावसाचा अंदाज आहे. कर्जत, जामखेडकडे पाऊस होईल. त्यानंतर आष्टीच्या आसपास, शिरूर कासाच्या आसपास पावसाचा अंदाज आहे. त्यानंतर अहिल्यानगर तालुक्याच्या आसपासही पाऊस होईल. बीडचे पाटोदा, अंबाजोगाई, केंजचे भाग असतील, धारूरचे भाग असतील, हलक्या पाऊस राहतील. धाराशिवमध्ये धाराशिव, कळंबच्या आसपास हलका मध्यम पाऊस होईल. उमरगा, लोहाऱ्याकडे थोड्याफार पावसाच्या सरी पाहायला मिळतील. त्यानंतर लातूरमध्ये काही ठिकाणी पाऊस होईल. त्यानंतर इकडे परभणीच्या दक्षिण भागांमध्ये पावसाचा अंदाज राहील. यवतमाळचा झरी जामणीच्या आसपासच्या भागांमध्ये पाऊस होईल. माहूर किनवटकडे थोड्याफार पावसाची शक्यता राहील. जिवती कोरपणाच्या आसपास थोड्याफार पावसाची शक्यता राहील. गडचिरोलीच्या चामोर्शी, गडचिरोलीच्या आसपास पाऊस होण्याचा अंदाज हा आज रात्रीसाठी दिसतोय. आणि जिल्हानिहाय जर पाहिलं तर फार फार तर छत्रपती संभाजीनगरचा दक्षिण भाग, अहिल्यानगर किंवा इकडे परभणी, हिंगोलीचा भाग असेल, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी रात्री पाऊस होईल. बाकी सातारा, सांगली, कोल्हापूरच्या काही ठिकाणी पावसाचे सरी होतील. कोल्हापूर सांगायचं तर कोल्हापूरमध्येही सुद्धा पश्चिम भागांमध्ये जोरदार आणि पूर्वेकडे भागांमध्ये हलक्या पाऊस सरी किंवा हलक्या मान्सूनसारख्या सरी पाहायला मिळतील. यानंतर जर उद्याचा अंदाज घेतला तर उद्या राज्यात किनारपट्टीला रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या घाटाकडील भागांमध्ये सुद्धा मुसळधार ते एक दुसऱ्या ठिकाणी अतिमुसळधार पाऊस होईल. रायगडपर्यंत मुसळधार पाऊस होऊ शकतो. त्यानंतर अंतर्गत भाग असतील पुणे, अहिल्यानगर, सातारा, धाराशिव शिवचे सोलापूरचे उत्तर भाग, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावतीचे दक्षिणेकडील भाग असतील. यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड, लातूर, धाराशिवचे उत्तरेकडील भाग. एक दुसऱ्या भागात असं नाही की सार्वत्रिक पाऊस होईल. सार्वत्रिक पाऊस पुणे साताऱ्याच्या भागांमध्ये होऊ शकतो, मात्र इतर ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात मध्यम तर एखाद्या ठिकाणी जोरदार पाऊस सरी पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. तर सांगली, सोलापूर, कोल्हापूरचे दक्षिण भाग, धाराशिवचे पश्चिम दक्षिणेकडील भाग असेल, मान्सूनसारखे ढग वाहतील. तुरळक ठिकाणी हलक्या पाऊस सरींची शक्यता राहील. ही शक्यता मुंबई, ठाणे, पालघरसाठी सुद्धा नाशिकच्याही दक्षिण भागांमध्ये, छत्रपती संभाजीनगर, जालन्याचे उत्तरेकडील भाग एक दुसऱ्या ठिकाणी हलका मध्यम पाऊस आणि हलके मध्यम गर्जना होण्याची शक्यता राहील. राहिलेला भाग नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, जळगाव, धुळे, नंदुरबार स्थानिक ढग तयार झाले तरच पाऊस होईल. आणि ह्या जो आपण लाल रंग दाखवला याचा अर्थ आज थोडासा वेगळा आहे. त्या ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता जरा जास्त आहे किंवा एखाद्या ठिकाणी थोडासा जोरदार पाऊस होऊ शकतो. यानंतर जर आपण हवामान विभागाचा अंदाज पाहिला तर त्यानुसार उद्या रायगड आणि रत्नागिरी या जिल्ह्यांमध्ये एक दुसऱ्या ठिकाणी अतिवृष्टी होण्याचा रेड अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. मुंबई, ठाणे, पालघर आणि इकडे सिंधुदुर्ग मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाटाकडे सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट. सातारा पूर्व, सांगली, कोल्हापूर पूर्व बिना मेघगर्जनेचा मुसळधार पाऊस होण्याची शक्यता किंवा होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. घाट विभाग सोडून हा इशारा आहे. त्यानंतर सोलापूर, बीड मेघगर्जनेसह मध्यम ते मुसळधार पाऊस सरींचा येलो अलर्ट. पुणे पूर्व, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम मुसळधार पाऊस मेघगर्जनेसह होण्याचा ऑरेंज अलर्ट. त्यानंतर नंदुरबार, बीड, जळगाव, जालना, धाराशिव, परभणी, हिंगोली, बुलढाणा, वाशिम, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट. तर लातूर, नांदेड या ठिकाणी हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. येत्या काही दिवसात राज्याच्या वातावरणात असेच खूप बरेचसे बदल होण्याचा अंदाज आहे. त्याच्या अपडेट्स आपण वेळोवेळी या चॅनलवरती तुम्हाला कळवूच. बाकी काय अपडेट्समध्ये बदल झाला तर उद्या सकाळीसुद्धा व्हिडिओ बनवण्यात येईल. सध्याच्या या माहितीमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल आत्ता सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.